नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक खूशखबर आहे, महाराष्ट्र शिंदे सरकारने दिली थकबाकीची भेट, या महिन्यात खात्यात येणार थकबाकीचा पाचवा हप्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे शिंदे सरकार यांनी दिलेली ही थकबाकीची भेट काय आहे व कोणत्या महिन्यात खात्यात येणार थकबाकीचा पाचवा हप्ता या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खूशखबर, महाराष्ट्र शिंदे सरकारने दिली थकबाकीची भेट, या महिन्यात खात्यात येणार थकबाकीचा पाचवा हप्ता. बघा एम्प्लॉईज अपडेट काय आहे. महाराष्ट्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिली एक अप्रतिम भेट. निवृत्तीचे वय वाढण्याबरोबरच थकबाकीचा पाचवा हप्ता या महिन्यात खात्यात जमा होणार आहे. यासोबतच आणखीन एक आनंदाची बातमी येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील जनतेला मोठी भेट दिली होती दिली आहे. आता राज्याची नवीन आरोग्य विमा योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य अभियान, ज्याला आपण M J P J A Y म्हणतो, या सर्वांसाठी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही नवी योजना एक जुलैपासून लागू होणार आहे. नवीन आरोग्य विमा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व रहिवाशांना आता दीड लाखाऐवजी एकूण पाच लाख रुपयाचे विमा संरक्षण दिले जाणार आहे. आतापर्यंत केवळ एक लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्यांनाच या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र एक जुलैपासून प्रत्येकाचे उत्पन्न काहीही असले तरी त्याचा लाभ हे सर्वांनाच मिळणार आहे. नवीन योजना लागू होण्यापूर्वी विमाधारकांना त्याचे लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आणि वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र देणे आवश्यक होते. परंतु आता सरकारने हे बंधन काढून टाकले आहे आणि ते सर्व नागरिकांसाठी समानपणे या ठिकाणी लागू केले आहे. बघा, आता उत्पन्नावरही मर्यादा नाही. या योजनेअंतर्गत यापूर्वी एक हजार रुग्णालये सूचीबद्ध होती, मात्र आता ती एक हजार नऊशे रुग्णा रुग्णालयापर्यंत वाढवण्यात आली आहे. बघा, पेन्शनधारकांना भेट कशा पद्धतीने पेन्शनधारकांना भेट मिळालेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने आजारी किंवा चालण्यास असमर्थ वृद्ध आणि अपंग निवृत्ती वेतनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांसाठी एक विशेष सुविधा या ठिकाणी जाहीर केली आहे. राज्य सरकारने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी एक आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये अशा नागरिकांना अशी सुविधा देण्यात आली आहे की आपण पालक नियुक्त करू शकता. तुमचे पेन्शन आणि बँकिंग उद्देश हे पालक पेन्शनधारकांच्या वतीने काम करतील. बघा, निवृत्तीचे वय वाढवणे.
बघा, महाराष्ट्र सरकार कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याच्या विचारात असून सत्तावीस जूनपासून म्हणजे आजच्या घडीपासून विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होत असून त्यात शिंदे सरकार अधिकृत या ठिकाणी घोषणा करू शकते. कर्मचारी बऱ्याच दिवसापासून याची मागणी करत होते. अखेर आता त्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, अतिरिक्त पेन्शन लाभ याबद्दल काय अपडेट आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वीस टक्के अतिरिक्त पेन्शनचा लाभ दिला जाईल. यापूर्वी अशा पेन्शनधारकांना फक्त दहा टक्के लाभ दिला जात होता, परंतु आता वीस टक्के लाभ या ठिकाणी दिला जाईल. तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष दरम्यान तीस टक्के लाभ या ठिकाणी मिळेल. बघा, एन पी एस कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पेन्शन नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी शेवटच्या मूळ पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाईल. बघा, पेन्शनधारकांना थकबाकी भेट याबद्दल काय माहिती आहे. या जूनच्या पेन्शनसह सातव्या पगाराची थकबाकी पाचव्या आठवड्यात मिळणार आहे. कर्मचारी आणि व्यावसायिकांना त्याची थकबाकी पाच समान हप्त्यामध्ये मिळेल असे ठरले होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारने मोठा निर्णय घेत जूनच्या पेन्शनसह पाचवा हप्ता जमा करण्याची घोषणा केली आहे. त्यासाठीचे आदेश देण्यात आले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे निवृत्तीचे वय वाढणे, अतिरिक्त पेन्शन लाभ, एन पी एस कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पेन्शन आणि पेन्शनधारकांना थकबाकी भेट, एकूणच या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे महाराष्ट्र शिंदे सरकारने दिली थकबाकीची भेट, या महिन्यात खात्यात येणार थकबाकीचा पाचवा हप्ता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.